रायगड जिल्हा तळा तालुक्यातील फॉरेस्ट हिल रिसॉर्ट यांच्या प्रशासनाकडून जवळपास सत्तरहून अधिक स्थानिक कामगारांना अचानकपणे अनिश्चित कालावधीसाठी काढून टाकण्याचा निर्णय जुलै महिन्यामध्ये घेतला गेला होता.
फॉरेस्ट हिलचे मालक छाबडा यांनी या आमच्या सत्तर कामगारांना सात जून रोजी कामावरनं कुठली नोटीस न देताना बेकायदेशीरपणे का कामावरनं कमी केलेलं आहे.
त्याविरोधात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली फॉरेस्ट हिल तळा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करून लेबर कमिशनर कायद्याअंतर्गत कामगारांना लागू असलेले सर्व नियम, अटी व मिळणारे फायदे मिळावेत अशी मागणी करण्यात आली होती. तळा येथे फॉरेस्ट हिल रिसॉर्ट तेरा वर्षापासून हॉटेल व्यवसाय करत आहे, परंतु व्यवसाय चालू झाल्यापासून कामगारांना वेळोवेळी न सांगता अनिश्चित कालावधीसाठी ब्रेक देणं, कामगारांना बोनस न देणं, स्थानिकांना डावलून बाहेरील लोकांना कामावर घेणं, कामगारांना पी एफ न देणं, कोणालाही परमनंट न करणं, वाढीव पगार न देणं अशा अनेक मागण्या करत आल्या होत्या. त्यानंतर रिसॉर्टचे मालक श्री छाबडा यांनी आलेले मान्यवर व उपस्थित कामगार यांच्याशी संवाद साधला होता, परंतु कंपनीचे मालक कामगारांना घेण्यास तयार नाहीत व इतर कोणतीही मागणी मान्य करण्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले नव्हते. त्यामुळे सर्वच्या सर्व कामगारांना कामावर घेणार नसाल तर आम्ही देखील इतर कोणतीही चर्चा करणार नाही. रिसॉर्ट मालकाला या अगोदर देखील कायदेशीर कारवाईची नोटीस कोर्टामार्फत केली होती. ती लढाई आता कायदेशीर मार्गाने चालवून ठेवत कंपनी मालकाला वेठीस आणून कामगारांना न्याय देणार. वेळप्रसंगी कामगारांच्या हक्कासाठी कायदा हातात घेऊ, पण कामगारांना न्याय देऊन त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न सोडवू असा सज्जड दम शिवसेना दक्षिण रायगडचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी रिसॉर्ट मालक व व्यवस्थापनाला दिला होता. त्यानंतर तीन महिन्यात कोर्टात चालवलेला हा दावा कोर्टाकडून कामगारांच्या बाजूने निकाल लागला. कमी केलेल्या कामगारांपैकी पहिल्या सहा कामगारांना त्वरित कामावर रुजू करा असे आदेश कोर्टाने हॉटेल प्रशासनाला दिले होते. त्यामुळे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिष्टमंडळ हॉटेल प्रशासनाला माहिती देण्यास गेलं होतं. या कामगारांना कामावर घेण्यास सांग-, नेण्यास सांगितलं, परंतु हॉटेल प्रशासनानं कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन करत कामगारांना कामावर घेण्यास नकार दिला. त्यामुळे पुन्हा एकदा कामगार व हॉटेल प्रशासन यांच्यातील वाद विकोपाला जाण्याचे चिन्ह दिसत असून शिवसेनेकडून कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यास मागणी करण्यात आली आहे. लवकरच हॉटेल प्रशासनाला कोर्टाचा आदेश पाळत पहिल्या सहा कामगारांना त्वरित कामावर घेण्यास भाग पाडू व उर्वरित कामगारांना कायदेशीर मार्गाने लढा चालू ठेवत महिन्याभरात कामावर घेऊ असं विश्वास यावेळी शिवसेना दक्षिण रायगडचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी व्यक्त केला. यावेळी देखील अखिल भारतीय कामगार श्रमिक संघटनेचे अध्यक्ष पवार, तळा तालुका प्रमुख प्रद्युम्न ढसाळ, तळा शिवसेना शहर प्रमुख राकेश वडके यांच्यासह तळा तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, रिसॉर्टमध्ये काम करणारे शंभरहून अधिक कामगार उपस्थित होते.
फॉरेस्ट हिलचे मालक छाबरा यांनी या आमच्या सत्तर कामगारांना सात जून रोजी कामावरनं कुठली नोटीस न देताना बेकायदेशीरपणे का कामावरनं कमी केलेलं आहे. तदनंतर आम्ही त्या ठिकाणी आम्ही युनियन स्थापन केली आणि विनंती केली. त्याचबरोबर पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही त्यांची मध्यस्थी केली की या कुठल्या प्रकारे आमच्या स्थानिक लोक आहेत, गरीब लोक आहेत, गरजू लोक आहेत आणि गेल्या तीन महिन्यापासून त्यांची उपासमार चालू आहे आणि आमच्या कुठल्याही प्रकारचं न ऐकता एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये मालक छाबरा दारू पिऊन आले होते आणि वाटत तसे बोलले, पोलिसांनाही बोलले, आम्हालाही रिस्पेक्ट दिला नाही आणि त्यामुळे आम्हाला कोर्टात जावं लागलं आणि आम्ही युनियनच्या माध्यमातून कोर्टात जाऊन या ठिकाणी हा लढा लढतोय आम्ही. आमचे कामगार सतत रोज सकाळी येते, संध्याकाळी जात आहेत, त्याची त्यांना अजिबात जाणीव नसून या ठिकाणी कोर्टाने आज सहा कामगारांना हजर करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि बाकीच्या कामगारांचे सुद्धा एक दोन तीन दिवसामध्ये ऑर्डर होईल आणि जर त्यांनी नाही केलं आणि कामावर नाही घेतलं तर आम्ही त्यांच्या विरोधात, मालकांविरोधात आणि त्या मॅनेजरच्या विरोधात या ठिकाणी आम्ही याचिका दाखल, आम्ही गुन्हा दाखल करू आणि कोर्टाचा अवमान केल्याप्रमाणे त्यांना त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांनी त्याची कारवाई करू अशी आमची विनंती आहे. इथे जबाबदार असा व्यक्ती कोण नाही. त्यांच्या एच आरच्या आमचं फोनवर बोलणं झालं, परंतु त्या म्हटलं मी काही आजारी आहे, मी काही कामं घेऊ शकत नाही. आता त्यांनी आम्ही त्यांच्याकडनं आम्ही लिहून मागितलेलं आहे आणि लिहूनही देऊ शकत दिलेलं नाही आणि त्याच्यामुळे आता आम्ही त्यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला जात आहोत आणि पोलिसांना गुन्हा दाखल करण्याची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि कामगारांना न्याय मिळावा आणि कोर्टाचा अवमान केल्याप्रमाणे त्यांच्यावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्ट त्यांनी दाखल करावी अशी विनंती आमची त्यांना.